बऱ्याच वेळा तुम्ही दुधीची भाजी केली असेल, पण मी आज व्हिडिओमध्ये दाखवणार आहे अशा प्रकारे दुधीची भाजी तुम्ही याआधी कधीच केली नसेल आणि ही टेस्टला देखील खूपच अप्रतिम होते. तर त्यासाठी काय करायचं आहे, सर्वात प्रथम इथे दुधी घेतला आहे. दुधीचा देठाचा भाग आणि खालचा भाग थोडासा कट करून काढायचा आहे आणि एक एक बोटाच्या अंतराने याला कट करायचे आहे. आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता अशा प्रकारे मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये सर्वात प्रथम कट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर अशा प्रकारे त्याला दोन कट करून त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. जितके तुम्हाला छोटे किंवा मोठे हवे असतील तुकडे तितके छोटे किंवा मोठे तुकडे करायचे आहेत, पण खूप जास्त छोटे तुकडे करायचे नाहीत, कारण भाजी जेव्हा शिजते ना ती खूप गिळगिळीत होते किंवा एकदम त्याचा भाजीचा लगदा होतो. तर त्यासाठी काय करायचं आहे, अशा प्रकारे फोडी थोड्याशा मोठ्या ठेवायच्या आहेत. आता हे दुधीच्या फोडी चिरून झाल्या आहेत, या मी एका ताटामध्ये काढून घेत आहे. ताटामध्ये किंवा बाउलमध्ये कशामध्येही काढून घेऊ शकता. आता यामध्ये आपण हलकेसे मसाले घालणार आहोत. पाव चमचा मीठ, अर्धा चमचा तिखट, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला. आता हे सर्व घालून झाल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे ते मसाल्याचं कोटिंग जे आहे ते दुधीच्या फोडींना व्यवस्थित लागेल. हाताने अशा प्रकारे हे मिक्स करून घेऊ. गॅसवरती पॅन ठेवला आहे, पॅन गरम झाला आहे. यामध्ये आता आपण 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे, कारण आपण दुधी पहिला भाजून घेणार आहोत आणि नंतर त्याची भाजी करणार आहोत. तर त्यासाठी फक्त 2 ते 3 चमच्याचा इथे वापर करायचा आहे. गॅस मोठ्या आचेवरती ठेवायचा आहे आणि 2 मिनिटांसाठी एकसारखं याला परतत दुधी भाजून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे जेव्हा आपण दुधीची भाजी करतो तेव्हा ती टेस्टला खूपच छान होते. अगदी 1.5 ते 2 मिनिटांसाठी भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे दुधी थोडेसे सॉफ्ट होतात आणि भाजी देखील पटकन तयार होते. आता हे साईडला घेऊ. दुसरी कढई ठेवली आहे. कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये थोडीशी हिंग पावडर घालायची आहे. आता यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो घालून घेऊ. गॅस मोठ्या आचेवरती चालू ठेवायचा आहे आणि कांदा थोडासा सॉफ्ट होईल इतका परतून घ्यायचा आहे. कांद्याला खूप जास्त भाजायचं नाही, फक्त थोडासा सॉफ्ट होईल इतकंच आपल्याला भाजायचं आहे. आता यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घातली आहे, ते देखील मिक्स करून घेऊ. आता यामध्ये मी एक टोमॅटोची पेस्ट घालणार आहे, पण ही पेस्ट मी खिसणीने खिसून घेतली आहे, मिक्सरला बारीक करून घेतली नाही. आपण काय करायचं आहे, एक मोठा टोमॅटो घ्यायचा आहे आणि ते खिसणीने अशा प्रकारे खिसून घ्यायचं आहे. खिसून घेतलेल्या टोमॅटोची पेस्ट आपण यामध्ये घातली आहे. गॅस मोठ्या आचेवरती चालू ठेवायचा आहे. टोमॅटो पटकन शिजण्यासाठी आणि कांदा सॉफ्ट होण्यासाठी आपण यामध्ये अर्धा चमचा मीठ घातला आहे.
हे मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा तिखट, 2 चमचे शेंगदाण्याचं कूट, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा धनेजिरे पावडर. आता हे सर्व मसाले यामध्ये घालायचे आहेत आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले छान मिक्स होण्यासाठी आणि ग्रेव्ही छान तयार होण्यासाठी आपण यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालणार आहोत. पाणी घातल्यामुळे मसाले छान मिक्स होतील आणि ग्रेव्ही देखील व्यवस्थित शिजेल. गॅस सध्या मोठ्या आचेवरतीच चालू आहे. आता गॅस मध्यम आचेवरती करायचा आहे आणि जी दुधी आपण भाजून साईडला ठेवली होती ना ती यामध्ये घालायची आहे. आता ग्रेव्ही थोडीशी दाटसर झाली आहे. आता यामध्ये आपण भाजून घेतलेले दुधीचे फोडी घालणार आहोत. अशा प्रकारे सर्वात प्रथम दुधी भाजून नंतर भाजी केल्यामुळे भाजी खूप पटकन शिजते आणि त्याची टेस्ट देखील खूपच छान लागते. दुधीच्या फोडी यामध्ये घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. गॅस मोठ्या आचेवरती करायचा आहे. अर्धा ग्लास पाणी घातल्यानंतर भाजीला 2 ते 3 उकळी आल्यानंतर प्लेट झाकून 7 ते 8 मिनटं आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दुधीवरची साल अजिबात काढायची नाही. दुधी जशी आहे तशीच चिरायची. जर त्याच्यावरची साल काढून तुम्ही चिरलात आणि भाजी केलात तर काय होईल, त्यातील आवश्यक असणारे जे पोषक घटक आहेत ते आपल्याला मिळणार नाहीत. तर त्यासाठी कधीही दुधीची भाजी कराल तेव्हा दुधीवरची साल अजिबात काढायची नाही, जशी आहे तशीच चिरायची आणि भाजी करायची. 2 ते 3 उकळी येऊ द्यायची आहे. आता गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि प्लेट झाकून 7 ते 8 मिनिटांसाठी भाजी शिजवून घ्यायची आहे. प्लेट झाकू. आता 7 मिनिट झाले आहेत. प्लेट काढून पाहू आपण. भाजी एकदम परफेक्ट रेडी झाली आहे आणि शिजली देखील आहे. तुम्ही पाहू शकता कशी दाटसर अशी ग्रेव्ही छान तयार झाली आहे. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. थोडीशी वेगळी पद्धत आहे आणि टेस्टला देखील एकदम बेस्ट लागते. घरात लहान असो वा मोठे, कोणाला जर दुधी आवडत नसेल तर अशा प्रकारे नक्कीच तुम्ही करून द्या, त्यांना देखील खूप आवडेल. परत भेटू आपण पुढील रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.